आज वाळवा येथील आपल्या मुख्य चौकात उजेडाची लहर उमटली आहे आणि हा उजेड फक्त लाईटचा नाही, तर आपल्या सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व सेवक आणि प्रमुख नेते मंडळी यांच्या हृदयातील ज्योत आहे. त्यांनी लाईट बदलली नाही, त्यांनी गावाच्या प्रत्येक मुलाच्या, प्रत्येक आईच्या, प्रत्येक वडिलांच्या मनातील भीतीचा अंधार पळवला आहे. हा चौक आता फक्त चौक नाही, हा आपल्या गावच्या अभिमानाचा दीपस्तंभ आहे. इथं रात्री बारा वाजता सुद्धा लख्ख प्रकाश पडतोय, कारण आपल्या नेत्यांचे स्वप्न चोवीस तास जागतंय. सरपंच, उपसरपंच साहेब, तुम्ही फक्त लाईट लावली नाही, तुम्ही गावाच्या भविष्याला लावलेला दिवा आहात. आज प्रत्येक ग्रामस्थांच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत, कारण आपल्या गावाला असे हिरो मिळालेले आहेत जे कागदावर नाहीत तर रस्त्यावर चालतात. हा प्रकाश कधीच विझणार नाही, कारण हा फक्त लाईटच आपल्या एकजुटीचा, प्रेमाचा, आपल्या गावाच्या आत्म्याचा प्रकाश आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांचे हृदयापासून आभार मानतो आणि भविष्यातील अशा अनेक पुढाकारासाठी शुभेच्छा देतो.
माझे गाव माझे, गाव माझे, गाव माझे.